वाल्मिक कराराला दोन हजार बावीस साली ईडीची नोटीस आली होती त्या नोटिसीवर कारवाई का केली अशी नोटीस आज सुप्रिया सुळेंनी माध्यमांना दाखवलेली आहे नक्की भाजपचा त्यांना पाठिंबा राष्ट्रवादीचा असेल असं वाटतं तुम्हाला खरा सुप्रिया ताईंना माझी विनंती आहे की अशा प्रकरणामध्ये फार राजकारण करू नये अशा प्रकरणामध्ये शासनाने केलेली कारवाई आणि त्यामध्ये काही पूरक गोष्टी असतील त्या देण्या सरकारकडे दिल्या पाहिजे अशा बाबीमध्ये वारंवार त्या ठिकाणी राजकारण करून शेवटी सरकारनी या प्रकरणामध्ये खूप पुढाकार घेतला आहे पूर्ण कारवाई सरकार करत आहे ज्या ज्या चौकशा लावायच्या त्या चौकशा सरकारने लावलेल्या आहेत आणि देवेंद्र इथं स्वतः या प्रकरणात लक्ष आहे स्वतः लक्ष घातलेलं आहे ते नेहमीच अशा प्रकरणामध्ये फार काळजीपूर्वक या प्रकरणाला अंतिम करेपर्यंत आणि आरोपीला पूर्ण न्याय आरोपीला पूर्ण त्या ठिकाणी शिक्षा होतपर्यंत आरोपीला पूर्ण त्या ठिकाणी त्याला शिक्षा होत पर्यंत देवेंद्रजी काम करतात आणि त्यामुळं माझा विश्वास आहे की बीडच्या प्रकरणामध्ये देवेंद्रजी आरोपीला अंतिम शिक्षा होत पर्यंत या केसमध्ये मागे आहे मला विश्वास आहे की आरोपी हे कधीही फुटू शकणार नाही आरोपी हे जी त्याची शिक्षा आहे ती पूर्ण होईल आपण त्याच खंडणी दाखल राखल तरी त्यांना लाडके बहिणी योजने असं असं आहे की एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्यांना ते पदं मिळतात एखाद्याने जर वाईट काम केलं त्यांना त्या ठिकाणी शिक्षा आली पाहिजे जेव्हा एखाद्या काळात चांगलं काम करतील त्यावेळेस पद मिळाले असतील पण एखाद्या एखाद्या वेळी जर चुकीचं काम केलं त्याची शिक्षा झाली पाहिजे त्याला शासन झालं पाहिजे या भूमिकेमध्ये आहे फडणवीस यांच्या काही दिवसात तीन भेट झाली भाजपशी जवळ काय अहो नाही बाबा माननीय मुख्यमंत्र्यांना कोणी भेटू शकत जर त्यांच्या भागातले काही डेव्हलपमेंटचे प्रश्न असतील किंवा त्यांच्या भागात काही विकासाचे विषय असतील आम्ही शत्रू आहोत का राजकारणामध्ये काही शत्रू तर नसतं आणि राजकारणामध्ये निवडणुकीच्या काळात तुम्हाला काही गोष्टी बोलाव्या लागतात आपल्या पक्षाला पूर्ण नेण्याकरता आपल्या निवडणुकीचे उमेदवार निवडून आणण्याकरता पण एकदा निवडणूक झाली सरकार आलं अला, सरकार आल्यानंतर जो मुख्यमंत्री येईल त्याच्याकडे त्यांच्याकडे जाऊन कामे करावी लागतात त्यामुळे मला असं वाटतं त्यात काही वेगळं नाही आहे त्यांची भूमिका ते पार पाडतात आमची भूमिका आम्ही पार पाडतो आहे पण विकसित महाराष्ट्र करायचं असेल तर सर्वच पक्षांनी एकत्र येऊन मान्य मुख्यमंत्रीही चर्चा करून आपापले जे काही त्यांच्याकडे ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या विरोधकांनीच दिल्या पाहिजे सरकारला आणि सरकार आणि विरोधी पक्ष बसून या महाराष्ट्राला पुढे न्यायला पाहिजे